Hello, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात, आनंदी आहात, खुश आहात. आज आपण आहे ना जीवनाचं सत्य शोधणार आहोत. जीवनाचं सत्य काय आहे? आपल्या आपल्या जीवनात सत्य काय आहे, खरं काय? आपण या पृथ्वीवर जन्म घेतला. आता ही एक पृथ्वी आहे, अशाच कोटी कोटी पृथ्वी आहेत आणखी. आणि आपण जन्म घेतला, आपल्या जन्म आपण का घेतला, आपल्या जन्माचं उद्दिष्ट काय, आपण जन्माला आलो हे कशासाठी आलो, हे आपण कधी शोधतो का? आणि आता हे जीवन, हे आयुष्य आपण कसं जगतो? रडत कडत जगतो. पण हा जो जन्म आपल्याला अनमोल मिळाला आहे, तर ह्या जीवनाचं सत्य काय, हे आपल्या जन्माचं सत्य काय? या जन्माचं सत्य असं आहे की आपल्याला ज्या गोष्टीसाठी जन्माला घातलेली आहे ह्या युनिव्हर्सनी, ह्या परमात्मानी, त्याच्या मागे काहीतरी कारण आहे. आणि ज्यावेळेस त्यांनी आपल्या जन्माला घातलं ना, तर त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं की या पृथ्वीवर जा, तू आनंद घे आणि खूप छान आयुष्य जग, आणि परत माझ्याकडे आल्यावर मला सांग की तू काय काय आनंद उपभोग घेतला. तू ही बाग आहे, ही पृथ्वी म्हणजे एक सुंदर बाग आहे, आणि ह्या बागेमध्ये तू कसा बागडलास, ह्या बागेमध्ये तू किती आनंद घेतला, हे मला येऊन सांग. तर आपण काय करतो, आनंद घ्यायचं सोडून देतो आणि आपण रडगाणं गातो, आणि तेच रडगाणं गात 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 आपण जातो. परमात्माने विचारल्यावर काय सांगतो, मला आनंद करायला टाइमच नाही मिळाला, माझं आयुष्य असंच गेलं. तर हे आपलं जीवन आहे ना, ह्या जीवनामध्ये आपलं काहीतरी एकीगाई आपण शोधले पाहिजे, आपलं जगण्याचं कारण आपण शोधलं पाहिजे. आणि जर आपल्याला ते कारण मिळालं, कुठलंही असो, तर त्याच्यामध्ये जो आनंद तुम्हाला घेता येईल ना, तो आनंद घ्या. आणि ते आनंद म्हणजे ते जीवन एकदम तुमचं तेच मोटिवेशन राहिलं पाहिजे का हे मला करायचंय म्हणजे हेच मला करायचंय, आणि त्याला पूर्ण समर्पण करा त्या गोष्टीला. कारण हे जीवन खूप अनमोल आहे, त्याच्यामुळे हे वाया नका जाऊ देऊ. आणि हे खूप लेट कळतं आपल्याला, त्याच्यामुळे अजून वेळ नाही गेलेली. अजून पण तुमच्या तुम्ही अंतर्मनात शोधा का तुम्ही हा जन्म कशासाठी घेतलाय आणि ह्या जन्माचं मला सार्थक काय करायचंय. या पृथ्वीवर आपण येतो ना, ते चांगलं घेण्यासाठी येतो, तर ते चांगलं द्यायचंय दुसऱ्याला आणि चांगलंच घ्यायचंय. त्याच्यामुळे चांगलं देण्याचा प्रयत्न करा आणि चांगलंच घेण्याचा प्रयत्न करा. आणि आपल्या अंतर्मनात डोकवा तुम्हाला काय करायचंय. आणि खरंच तुम्ही हा जन्म घेतलाय ना, याच्यात काहीतरी वेगळं करून दाखवा. संसार सर्वांना करायचा आहे, तो कुणाला चुकला नाही. संसार, मुलं बाळ, जॉब, सर्व्हिस ते सर्वांना करायची. ते जर नाही केलं तर मग ते आपलं कर्म आहे ना, ते तर करावंच लागणार आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त आपण कशाला आलोय जन्माला, तर याचा शोध घ्या आणि ते काम तुम्ही करा. मग बघा जीवनाचा आनंद. मग काही स्वर्ग नरक नाही, हाच स्वर्ग आहे. ही पृथ्वी आहे ना, ही पृथ्वीच स्वर्ग आहे आणि पृथ्वीच नरक आहे. फक्त ते आपल्याला शोधता आलं पाहिजे. आणि मी खरंच तुम्हाला सांगते, तुम्ही शोधा, इथेच तुम्हाला स्वर्ग दिसणार आहे. त्या नरक यातना भोगण्यापेक्षा ना हा स्वर्ग दिलाय ना देवानी, हा परमेश्वराने दिलाय ना आपल्याला एवढ्या मोठ्या युनिव्हर्सिटी, त्याचा उपभोग घ्या, त्याचा फायदा घ्या, त्याचा असं आणि वाया जाऊ देऊ नका. ही वेळ आली आहे ना, ही सुंदर एवढी आपल्याला जीवनाने जिंदगी मिळाली आहे ना, त्याची वाया नका जाऊ देऊ. खूप छान उपयोग करून घ्या. कोण काय म्हणतं, कोण काय बोलतं त्याच्याकडे नका लक्ष देऊ. ते लक्ष दिलं ना तर मग ते आपलं काहीच होणार नाही. आणि 100 वर्ष आयुष्य दिलेले, आता तर ते पण आपण हाताने कमी केलेले आहे, पण देवाने आपल्याला 100 वर्ष आयुष्य दिलेले आहे आणि त्याचा आपण फायदा नक्की करून घ्यायला पाहिजे. आणि ह्या जीवनात आपण का आलो याचं सार्थक करा, याचा शोधा, कारण आपण काहीतरी वेगळं करायला पाहिजे. आणि असं करा की तुम्हाला ज्यात आनंद मिळेल ते, असं नाही का काही पण नाही, तुम्हाला ज्याच्यात आनंद मिळेल ना. आणि आपलं प्रत्येकाचं एक काही ना काही स्वप्न असतो.
प्रत्येकाचं स्वप्न असतं का मला हे करायचं आणि ते काही वेळेस नाही होत पूर्ण, असतात काही अडचणी, त्याला मी हे नाही म्हणत, विरोध नाही करत. पण आत्ता कसं करा ना, तर ते स्वप्न तुम्ही हे करा, साकार करा आणि ते करू शकता, ते सर्वच करू शकतात. आता हे बघा ना, मी पण नाही का व्हिडिओ करत, हे पण माझं स्वप्नच होतं ना, करायचे करा, तुम्हाला जे आनंद मिळेल ना ते करा. आणि कोणाचा विचार करू नका कोण काय म्हणेल. तुम्हाला आवडतं ना छान, आपल्याला जे आवडतं ना ते छान करा. कारण ज्यावेळेस आपण खुश असतो ना त्यावेळेस तो युनिव्हर्स पण आपल्याला आशीर्वाद देतो, तो परमात्मा आशीर्वाद देतो. कारण त्याला पण वाटतं हा चला मी यांना जन्माला घातलं, हे आनंदी खुशी. आपण जर आनंदी राहिलो ना तर देवाला आनंद होतो, तो परमेश्वराला आनंद होतो. मग वरतून आपल्यावर पुष्पवृष्टी होत असते, युनिव्हर्स करतो, ते आपल्याला दिसत नाही पण ते करत असतो. म्हणजे ज्यावेळेस आपण हसतो, खुश असतो आतून, त्यावेळेस काय होत असतं, तेच होत असतं. त्याच्यामुळे ना जीवनाचा आनंद घ्या. आणि ह्या जीवनावर किती बोललं तरी कमीच आहे. तर आता हा जीवनाचा मी तुम्हाला पार्ट 1 सांगितलंय, लवकरच मी पार्ट 2 पण घेऊन येईल. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.